लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथे एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये सुरू असलेला गावठी हातभट्टी दारूचा अड्डा श्रीगोंदा पोलिसांनी उद्ध्वस्त केला. त्या ठिकाणाहून सुमारे एकावन्न लाख एकोणसाठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पाच जणांना ताब्यात घेण्यात आलाय. दरम्यान गॅसची अवैध वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर देखील श्रीगोंदा पोलिसांनी कारवाई केलेली आहे. सव्वीस लाख त्रेसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करत या कारवाईत एकाला अटक करण्यात आली आहे. श्रीगोंदा पोलिसांनी दोन वेगवेगळ्या कारवाईत अठ्याहत्तर लाख बावीस हजार साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला असून एकूण सहा जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. Bite Kiran Shinde.
Workout केलं. त्या ठिकाणी हातभट्टी दारूचा एक मोठा कारखाना सुरू असल्याचं आमच्या लक्षात आलं. लक्षात येताच आम्ही दोन पंच बोलवले आणि त्या ठिकाणी जो आवश्यक मुद्देमाल आहे कारवाईसाठी तो जप्त करून इतर मुद्देमाल जागीच नाश केलेला आहे. या ठिकाणी त्या ठिकाणी जो मुद्देमाल मिळाला, नाश केला आणि ताब्यात घेतला, अशी सर्वांची एकूण किंमत जी आहे ती एक्कावन्न लाख एकोणसाठ हजार साठ रुपये आहे. या कारवाईमध्ये एकूण पाच इसमांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा रोल जो आहे तो तपासामध्ये काय काय आहे ते निष्पन्न होईल आणि त्याप्रमाणे त्याही केसमध्ये इतर ज्या फॉरवर्ड बॅकवर्ड लिंकेजेस आहेत त्याही ओपन केल्या जातील आणि त्यावरही शंभर टक्के कारवाई केली जाईल.
Bureau report, Nashik news, Ahilyanagar.